Sharad Pawar, Rashtrawadi Sharadchandra Pawar Congress पक्षाचे अध्यक्ष sharadpawar 5 दशकांपासून अधिक काळ ते राजकारणात कार्यरत आहेत. 84 त्यांचं वय आहे आणि तरी देखील या काळात महाराष्ट्राचं राजकारण त्यांच्या भोवती फिरतंय. ते सत्तेत असो वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, sharadpawar फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वाधिक महत्त्वाचा विषय मानला जातो. तुम्ही म्हणाल पवारांचं एवढं कौतुक का करताय, नक्की व्हिडिओचा विषय काय आहे? आम्ही थंबनेलमध्ये वाचलं mahayuti Thackeray बंधू जरा सांभाळून, पवारांपासून जपून राहायची वेळ आली आहे आणि इकडे त्यांचं कौतुक सुरू आहे. तर मंडळी, ही गोष्ट कौतुकास्पद असली तरी त्यांच्या राजकारणातील याच अनुभवामुळे सध्या महायुतीच्या घटक पक्षांना आणि दोन्ही ठाकरे बंधूंना सतर्क राहण्याची गरज आहे. नक्की पवारांचं असं काय राजकारण सुरू आहे, यापूर्वी त्यांनी कसं राजकारण केलंय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर sharadpawar यांनी त्यांचं राजकारण सुरू केलं 1978 मध्ये युती आघाडीची सत्ता पाडूनच त्यांनी त्यांचं राजकारण सुरू केले. त्यावेळी त्यांनी 40 आमदारांचा सपोर्ट काढून वयाच्या 38व्या वर्षी पुरोगामी लोकशाही दल या पक्षाची सत्ता आणून sharadpawar महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले होते, ते देखील एक आघाडीची युतीची सत्ता पाडून. त्यानंतर त्यांनी 1999 मध्ये काँग्रेसला फोडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. 1999 मध्ये पुढे लोकसभा आणि विधानसभा निवडणुका हे एकत्र देखील लागल्या होत्या. यात मग congress आणि राष्ट्रवादी, sharadpawar यांची राष्ट्रवादी हे दोघेही वेगळे वेगळे लढले होते. पण निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं चित्र बघता ते एकत्र आले, दोन्ही congress आणि राष्ट्रवादी congress हे दोन्ही एकत्र आले तर त्यांना सत्ता मिळत होती, म्हणून त्यांनी congress राष्ट्रवादी एकत्र येऊन महाराष्ट्रात पुन्हा आघाडीची सत्ता स्थापन केली. आता मधला प्रवास जो काही आता अगोदरचा मी प्रवास तुम्हाला सुरुवातीचा सांगितला, आता मधला प्रवास मी सविस्तर सांगत बसत नाही, कारण थोडं आत्ताच्या राजकीय घडामोडींबद्दल देखील आपल्याला बोलायचं आहे. मी आता 2019ला येतो डायरेक्ट. तुम्हाला सुरुवात सांगितली की कशा प्रकारे त्यांनी आघाडीची आणि युतीची सत्ता फोडून आणि नंतर स्वतःची राष्ट्रवादी स्थापन करून त्यांनी कशी सुरुवात केलेली. पण 2019 नंतर जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं राजकारण पाहता तर राष्ट्रवादी कधीच सत्तेपासून दूर राहिलेली नाहीये. मग ती उद्धव ठाकरेंसोबत भाजपाची मुख्यमंत्री पदाची जेव्हा मागणी फिसकटलेली त्यापासून सकाळच्या शपथविधीपर्यंत ajitpawar जे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक महत्वाचे नेते आहेत तेच उपमुख्यमंत्री राहिलेत.
जेव्हा राष्ट्रवादी फुटली तेव्हा देखील एक कथित चर्चा अशी देखील होती की शरद पवार यांनीच अजित पवार यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत भाजपसोबत सत्तेत पाठवलेलं. असो, हे सगळं सांगण्याचा उद्देश काय, तर राष्ट्रवादी कधी सत्तेपासून दूर राहिली नाहीये आणि शरद पवारांनी त्यांचं महाराष्ट्राचं राजकारण कधीच स्वस्तात संपवलेलं नाहीये. पावसात उभं राहून भाषण देऊन त्यांनी सत्तेचे राजकारण फिरवलेलं आहे, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता मी मूळ मुद्द्याला येतो. विषय आता थोडा इंटरेस्टिंग असणार आहे पुढचा देखील, तर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण असे विषय प्राईम टाइम तुमच्यापर्यंत नेहमी पोचवत राहणार आहे. तर मंडळी, गेल्या काही महिन्यांपासून जसं आपल्याला माहिती आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा स्वतः शरद पवार यांनी घडवून आणली होती. मी आता निर्णय प्रक्रियेत नाहीये, सत्तेत जायचं की विरोधात बसायचं हा निर्णय सुप्रिया घेईल. यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलेलं. त्या अगोदर देखील शरद पवार यांनी मे 2025 मध्ये एका मुलाखतीत सांगितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे आश्चर्यकारक ठरणार नाही. म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र येतील यावर त्यांनी एकदा नव्हे तर दोन वेळा आणि बहुतांश वेळा सूचक वक्तव्य केलेलं आहे. मात्र अजित पवार यात सावध भूमिका घेऊन असायचे, कारण की त्यांना माहिती आहे शरद पवार हे चांगले चाणक्य नेते आहेत. याबाबत ते नेहमीच म्हणायचे की मला माहित नाही, दोन बंधू नाही, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, तर यावर ते म्हणायचे की मला माहित नाही, किंवा कधी एकत्र काही संस्थेच्या कामानिमित्त देखील काका पुतण्या भेटले तरी शरद पवार हे अध्यक्ष आहेत आणि मी विश्वस्त आहे त्या संस्थेचा, त्यामुळे एकत्र यावेच लागते अशी प्रतिक्रिया देऊन ते मोकळे व्हायचे अजित पवार. एकूणच माध्यमांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा झाली तर भाजप आणि महायुतीचे वातावरण अस्वस्थ व्हायचं असं देखील राजकीय विश्लेषक सांगतात. आता मध्ये तर देवेंद्र फडणवीसांनी असं देखील म्हटलेलं की दोन्ही उपमुख्यमंत्री जे आहेत ते संवादात नीट नाही आहेत, असं देखील देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं. त्यामुळे जेव्हा अशा काही घटना घडायच्या आणि त्यामध्ये संवाद नाही व्हायचा, मग अशामध्ये महायुतीचं वातावरण जे आहे ते थोडं विचलित व्हायचं, अस्वस्थ व्हायचं. मग पवार हा माइंड गेम खेळायचे का असा प्रश्न देखील उभा राहतो. शरद पवारांनी जेव्हापासून दोन बंधू एकत्र येत आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे तेव्हापासून त्यांची भूमिका यावर काय आहे, त्यांना काय वाटतं हे देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं नाहीये. दोन्ही पक्ष एकत्र येऊन चांगलं काम केलं तर कधीही चांगलंच, वाईट वाटायचं कारण नाही, अशा काही त्यांनी प्रतिक्रिया दोन बंधू एकत्र येत आहेत यावर त्यांनी अशा सावध प्रतिक्रिया दिल्यात. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात सुप्रिया सुळे गेल्या पण शरद पवार गेले नाहीत. त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरून त्यांनी सत्ताधाऱ्यांना घेरताना नेहमी शरद पवार यांनी स्वतः देखील सावध भूमिका घेतलेली आहे. आता काही विश्लेषक असे देखील सांगतात, जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि महायुतीत शिंदेची शिवसेना आणि भाजप असे एकत्र लढले, मग पवारांचं अस्तित्व काय असेल? एकाकडे म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भाजपकडे हिंदूंचा आणि हिंदी भाषिकांचा मुद्दा असेल आणि दोन ठाकरे बंधूंकडे मराठी माणसाची ताकद असेल, मग यात शरद पवार यांच्याकडे काय असेल? अशात अजित पवारांच्या राष्ट्रवादीशिवाय शरद पवार एकटंच लढण्याची भूमिका घेऊ शकतील का पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. मात्र यावरती देखील त्यांनी जी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत जे सूचक वक्तव्य आहे ते पहिल्यापासून ते करत आलेले आहेत. याशिवाय एक महत्त्वाची घडामोड तुम्हाला सांगायची आहे, म्हणजे यातून काही सूचक संदेश आपल्याला मिळतोय का ते देखील आपण पाहूया. गिरणी कामगारांच्या घरांचा आणि शिक्षकांच्या अनुदान संबंधित आंदोलनाचा जो विषय आहे तो अधिवेशनात सध्या जोरात सुरू आहे. मात्र यात शरद पवार फक्त आणि फक्त आझाद मैदानात शिक्षकांच्या आंदोलनाला जाऊन भेट देत आहेत आणि मराठी गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नासाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवारांचे काही नेते आक्रमक झालेत. मात्र शिक्षकांच्या अनुदानाचा विषय आहे तो त्यांनी जोरात धरून ठेवलाय आणि जिकडे शिवसेना, मनसे असे जे नेते आहेत त्या त्या आंदोलनाबाबत त्यांनी स्पष्टीकरण इतकं काही जे दिलेलं नाहीये त्या प्रमाणात जे जे आक्रमक त्यांनी शिक्षकांच्या अनुदानाच्या आंदोलनाविषयी दाखवलंय ते तेवढे आक्रमक ह्या विषयाला गिरणी कामगारांच्या विषयाला झालेले नाहीये. आता या सगळ्यात शरद पवार यांची भूमिका नक्की काय आहे हा देखील एक मोठा प्रश्न आहे. कारण की मग त्यांना हे दाखवायचं नाहीये का की ते या शिवसेना, मनसे हे जिथे एकत्र येत आहेत तिकडे ते येणार आहेत की नाही, असा देखील प्रश्न आहे. त्यांनी काहीच स्पष्ट असं त्यांच्या राजकीय भूमिकेबद्दल सांगितलेलं नसल्याने महाविकास आघाडीत जशी सुरुवात झाली होती त्याच पद्धतीने अजूनही त्यांनी न्यूट्रल भूमिका ठेवली आहे असं दिसून येतं. उद्धव ठाकरे राज ठाकरेंसोबत एकत्र येत आहेत, eknathshinde आणि भाजप महायुतीत लढायची प्लॅनिंग करतायत. सूत्रांनुसार म्हटलं जाते की congress देखील एकटेच स्वबळावर लढणार आहे. यात शरद पवार अजूनही मग वातावरणाची हवा कुठे आहे याची चाचपणी करतायत का असं राजकीय विश्लेषकांनी प्रश्न निर्माण केलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार मतदारसंघातील कामे होत नसल्याने अस्वस्थ झालेत अशा काही बातम्यामध्ये आल्या होत्या. आपण सत्तेत जायला हवे अशी आग्रही मागणी या आमदारांनी शरद पवार यांच्याकडे केल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. आणि शिवाय सत्तेशिवाय लांब नसणारे शांत पवार सध्या कुणालाच पचत नाहीये. त्यामुळे mahayuti आणि ठाकरे बंधू जरा सांभाळून पवारांपासून जपून राहायची वेळ आली आहे. कारण राजकारण फिरवणारे पवार शांत असणं तेही ऐन स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत हे काही जे दिसतंय वातावरण ती वादळापूर्वीची शांतता आहे का हा प्रश्न आहे. राजकीय विश्लेषकांनुसार राज ठाकरे काय भूमिका घेतायत, उद्धव ठाकरेंसोबत जातायत का, यावर पुढचं पवारांचं राजकारण अवलंबून असणार आहे का हे बघण्यासारखं असणार आहे. त्यामुळे पुढे काय होतंय, काय अपडेट्स असणार आहेत याबाबत हे आपण जाणून घेणार आहोत. दरम्यान जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra. धन्यवाद.